हमारी सोसायटी में हम घाटी लोगों को नहीं रखते, जो हे वाक्य म्हणतो त्याच्या खाडकन कानाखाली पडते आणि कानाखाली दणकावणारे असतात chhatrapati shivaji maharaj. हो, मी mahesh manjrekar यांच्या पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपटाबद्दल बोलतोय. पहिलं तर शिवराय आणि दुसरं म्हणजे शेतकरी अशा महाराष्ट्रातल्या दोन संवेदनशील विषयांवर चित्रपट बनवण्याचं धाडस त्यांनी केलं. पण तरीही me shivaji raje bhosale boltoy चित्रपटाची जी लेगेसी होती, जो वारसा होता, तो मांजरेकरांना जपता आला नाही, जरी हा आत्ताचा चित्रपट सिक्वल नव्हता तरीही. बरं, थेट मुद्द्यावर येऊया आणि जाणून घेऊया सोशिओ पॉलिटिकल ड्रामा असलेल्या पुन्हा शिवाजीराजे भोसलेबद्दल. पण त्याच्या आधी कलाकृती मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. तर चित्रपट सुरू होतो एका शेतकरी कुटुंबाच्या कथेपासून. दोन पोरं, आजोबा, पत्नी आणि शेतात राबणारा शेतकरी अशी फॅमिली. पण सावकाराकडे कर्ज काढलेलं असतं आणि त्यातच त्याच्या माती आणखी एक ओझं येतं, ते म्हणजे एक भयानक आजारपणाचं. तो नाईलाजाने आत्महत्या करतो. पत्नीला सहन होत नाही, त्याच्या पाठोपाठ ती सुद्धा आत्महत्या करते. पोरं अनाथ होतात. गावी एक वकील सुद्धा असतो जो शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढत असतो, पण त्याच्यासोबत काहीतरी भयंकर घडलेलं असतं. यामुळे तो सतत दारू पित असतो. तो गावातल्या शेतकऱ्यांना सारखा स्थानिक लबाड आमदाराच्या नादी न लागण्याचं आवाहन करत असतो, पण गावातलं सहसा त्याचं कुणी ऐकतच नाही. पोलीस सुद्धा साथ देत नाहीत. यानंतर त्या आत्महत्या करणाऱ्या आईबापाची छोटी मुलगी रखमा ही शिवरायांच्या फोटोजवळ आर्जव करते आणि मग chhatrapati shivaji maharaj हे कान्होजी जेधे यांच्यासोबत त्यांच्या आणि इतर शेतकऱ्यांच्या मदतीला येतात. पुढे काय काय घडतं यासाठी तुम्ही चित्रपट बघा. तर आता कास्टिंगवर येऊया. छोट्या भाऊ बहिणीची जोडी आहे त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप यांची, जी आपण आधी नाळ 2 मध्येही पाहिली आहे. prithvik pratapने त्यांच्या वडिलांची भूमिका साकारली आहे, जो नाईलाजाने आत्महत्या करतो. आजोबा शशांक शेंडे, पोलीस सयाजी शिंदे, बॅरिस्टर आहेत मंगेश देसाई, आमदार विक्रम गायकवाड, गावातला गुंड खिल्लारे म्हणजे siddharth jadhav आणि यांच्या जोडीला आहेत chhatrapati shivaji maharaj, ज्यांची भूमिका साकारली आहे siddharth bodke याने. त्रिशाने पुन्हा एकदा छोटा पॅकेट बडा धमाका करून दाखवलाय. तिची ऍक्टिंग इम्पॅक्टफुल असून मूवीचा ती इम्पॉर्टंट पार्ट आहे हे तिने दाखवून दिलंय. दुसरीकडे शशांक शेंडे आणि मंगेश देसाई यांनी उत्तमरित्या आपापले पार्ट साकारलेत. एक हतबल आणि सपोर्टिव्ह आजोबा म्हणून शशांक शेंडे चित्रपटात उठून दिसतात, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी झगडणारा माणूस म्हणून मंगेश देसाई यांनी आपल्या अभिनयाची छाप इथे पाडली आहे. पण दुसरीकडे सयाजी शिंदे आणि siddharth jadhav यांच्यासारखे तगडे आणि वजनदार अभिनेते मात्र आपापल्या भूमिकांना न्याय देऊ शकले नाहीत, किंवा असं म्हणायला हरकत नाही की दिग्दर्शकांनी त्यांना प्रॉपर एक्झिक्यूट केलं नाही. सिद्धार्थ जाधवचा जो वायकिंग्सवाला लुक आहे तो मांजरेकर यांना का गरजेचा वाटला हा सर्वात मोठा प्रश्न आहे. एक ग्रामीण भागातला डेंजर डॉन दाखवण्याच्या नादात सिद्धार्थ जाधवचा ऑरा चित्रपटात दिसून येतच नाही, जो खरं तर usman parkar पाहायला मिळाला होता. सयाजी शिंदे यांचं पोलिसांचं कॅरेक्टर सुद्धा इतकं प्रभाव पाडू शकलं नाही. आता जाणून घेऊया मेन कॅरेक्टर बद्दल, ते म्हणजे chhatrapati shivaji maharaj. शिवरायांचं पात्र साकारण्याचं धनुष्य अनेकांनी पेललंय, काही यशस्वी झालेत, काही झाले नाहीत. खरं तर punha shivajiraje bhosale चित्रपटात mahesh manjrekar यांना शिवरायांचा रुद्रावतार दाखवायचा होता, पण सिद्धार्थ बोडकेने तो जास्तच उग्र केला असं भासतं. शिवरायांचं महत्वाचं पात्र फार लाऊड वाटतं.
सततचे त्यांच्या मुखी वेगवेगळे डायलॉग्स, ॲक्शन सीन्स, भडक अंदाज या सर्वांमुळे chhatrapati shivaji maharaj यांची वाईबच येत नाही. काही ठराविक गुजबम्स मुवमेंट आहेत, पण ते इतकेही पॉवरफुल नाहीत. त्यातच siddharth bodkeचा आवाज डबिंग केल्यासारखा वाटतो. आपण अनेकदा मराठी चित्रपटांमध्ये पाहिले की chhatrapati shivaji maharaj हा विषय खूपच भावनिकरित्या हाताळला जातो, पण भावनेच्या भरात आपण शिवरायांना पोर्ट्रे कसं करतोय याची सांगड घालायला विसरतो. तीच कमतरता इथे siddharth bodkeच्या भूमिकेत दिसून आली आहे. स्क्रीन प्ले तुम्हाला नक्कीच खिळवत ठेवतो, पण चित्रपटात काही अननेसेसरी सीन आहेत जे तुम्हाला प्रश्न विचारायला भाग पडतात की यांची नेमकी गरज काय होती. उदाहरण सांगायचं झालं तर सुरुवातीला shivaji maharaj केवळ 3 जणांना दिसतात. यानंतर काही कारणास्तव shivaji maharaj यांना आपलं मूळ रूप सर्वांसमोर आणावं लागतं आणि यासाठी ते चक्क देवाच्या दरबारात जातात आणि परवानगी मागतात की मला पुन्हा माणसाचं रूप मिळावं. सोबतच हॉस्पिटलमध्ये इमॅजिनरी यमराजचा सीन दाखवणं जे मूवीच्या कंटेक्स्टमध्येच बसत नाही. तुम्ही me shivaji raje bhosale boltoy मध्ये पाहिलंच असेल की shivaji maharaj फक्त दिनकर भोसले यांनाच दिसतात, पण या चित्रपटात shivaji maharaj सगळ्यांनाच दिसतात. एकंदरीत हा चित्रपट ॲक्शन मूवी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. फर्स्ट हाफमध्ये mahesh manjrekar यांनी स्टोरी बिल्डिंग करण्याचा प्रयत्न केलाय, पण तुम्ही स्टोरी अज्युम करत जाता की पुढे काय होणार आहे. म्युझिक बाबतीत बोलायचं झालं तर हितेश मोडक यांनी चित्रपटाला संगीत दिलंय, पण यामध्ये असं एकही गाणं नाही जे प्रेक्षकांवर प्रभाव पडू शकेल. जसे me shivaji raje bhosale boltoy चित्रपटात ओ राजे आणि अफजल खानाच्या वधाचा पोवाडा होता. इमोशनल सीन्सच्या वेळी एंगेजिंग म्युझिकचा वापरच केला नाही. ॲक्शन सीन्स नाही, थोडं ऐतिहासिक म्युझिकचा अभाव जाणवतो. mahesh manjrekar यांनी गेल्या काही वर्षांमध्ये अनेक ब्लॉकबस्टर सिनेमे दिलेत, मात्र या चित्रपटात त्यांना आपल्या दिग्दर्शनाची छाप पाडता आली नाही असं वाटतंय. चित्रपटाचा सर्वात स्ट्रॉंग पॉईंट म्हणजे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा विषय, आणि हा विषय योग्यरित्या मांडण्यात निर्माते यशस्वी झालेत. शेतकऱ्यांची मूळ प्रश्न, आत्महत्येची कारणं, त्यांची परिस्थिती आणि या सर्व परिस्थितीत शिवाजी शहाजी भोसले हे व्यक्तिमत्व त्यांच्यासाठी कसं धावून येतं हे उत्तमरित्या दाखवलेलं आहे. यासोबतच अनेक ठिकाणी शिवरायांच्या मुखी असणारे महत्त्वाचे आणि भावनिक संवाद यामुळे चित्रपट एक ग्रीप पकडतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नासोबतच मराठी माणसाच्या महाराष्ट्रातील अस्तित्वाबाबतही चित्रपट भाष्य करतो. 2009 साली mahesh manjrekar यांचा me shivaji raje bhosale boltoy प्रचंड गाजला होता. इतकंच काय तर तो त्यावेळचा सर्वात जास्त कमाई करणारा मराठी चित्रपट ठरला होता. पण punha shivajiraje bhosale महाराष्ट्रात काय जादू करेल हे आता महाराष्ट्राच्या मराठी जनतेकडूनच कळेल. काही का असेना, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी सर्वांनी एकदा तरी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहायलाच हवा. kalakruti media punha shivajiraje bhosale चित्रपटाला देत आहे 5 पैकी 3 स्टार्स.
रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.